तिथं बसलेल्या प्रत्येक माणसाला आपल्याला काहीतरी स्वतःला बनावं लागेल, यासाठी आपण राजकारण केलं पाहिजे. म्हणजे जानकर साहेबांना काहीतरी बनवावं किंवा जानकर साहेबांना काहीतरी मिळावं, हे हेतून अजिबात राजकारण कुणी करू नये असं मला तरी वाटतं. मुळामध्ये मी व्यक्तिशः माझं जर सांगितलं तर मी महादेव जानकर या नावावर अजिबात प्रेम करत नाही किंवा महादेव जानकर हा व्यक्ती म्हणून मी प्रेम करत नाही. मी काय स्वीकारलं तर मी महादेव जानकर साहेबांचे विचार स्वीकारले. त्या माणसाने जे पक्ष निर्माण केला त्या पक्षावरती मी प्रेम करतो, त्या विचारधारेवरती प्रेम करतो, त्यांच्या समर्पित आयुष्याला मी प्रेम करतो, त्यांच्या विचारावरती मी प्रेम करून कार्य काम करतोय. त्यामुळं तो विचार म्हणजे राजकारणामध्ये विचार हा कधीच संपत नाही. राजकारणामध्ये विचार आणि जी विचारधारा म्हणजे आज महात्मा ज्योतिबा फुले असतील, शिव छत्रपती शिवाजी महाराज असतील, सावित्रीबाई असतील, फुले शाहू आंबेडकर असतील, अहिल्याबाई असतील, ही महामानव सगळी निघून गेली, पण ह्यांचे विचार मामा आजही तीनशे वर्षानंतर अहिल्याबाई होळकरांचे विचार आजही तुम्ही आम्ही विचारात घेतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आजही त्यांची स्वराज्याची भूमिका आपण सांगतो, त्याच पद्धतीने आपण जानकर साहेब स्वीकारले पाहिजे. का तर एक भुजबळ साहेबांचं परवा मी जानकर साहेब आपण मगाशी म्हणलो की नाना भुजबळ साहेबांचं एक परवा एक मुलाखत झाली, त्या मुलाखतीत साहेब त्या भुजबळ साहेबांनी सांगितलं, भुजबळ साहेबांना पत्रकारांनी किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की पक्ष काढावा भुजबळ साहेबांनी. म्हणजे जानकर साहेबांनी तर जाहीर सभेत सांगितलं होतं भुजबळ साहेब तुम्ही पक्ष काढा. म्हणजे मुंडे साहेबांना देखील भारतीय जनता पार्टीमध्ये अस्वस्थ झालं होतं. म्हणजे मुंडे साहेबांना सुद्धा वाटत होतं की माझा पक्ष असला पाहिजे तर ही वेळ माझ्यावर आली नसती. म्हणजे आज ती वेळ मुंडे साहेबांवरती येऊन गेली आणि आज ती भुजबळ साहेबांवरती आलेली आहे. पण आपल्यावर कधीच येणार नाही, कारण आपला स्वतःचा पक्ष आहे. मग त्या त्या मुलाखतीत छगन भुजबळ काय म्हणाले तर पक्ष काढण्यासंदर्भात कार्यकर्त्यांनी त्यांना विचारलं, पत्रकारांनी त्यांना विचारलं की भुजबळ साहेब तुम्ही पक्ष काढला पाहिजे, तर त्यांनी सांगितले की पक्ष काढणं काही सोपं काम नाही. मुलाखत भुजबळ साहेब एकोणीसशे एक्क्याण्णव पासून जो माणूस मंत्री आहे, विरोधी पक्ष नेता आहे, म्हणजे ऐंशी पंच्याऐंशी महापौर मुंबईचा झाला, महापौर असतानाच आमदार झाला, एवढा मोठा माणूस जर म्हणतोय पक्ष काढणं सोपं काम नाही, मग ती सोपं काम जानकर साहेबांनी एवढं मोठं काम केलं आपल्यासाठी. म्हणजे आज भुजबळ साहेब मान्य करतात पक्ष काढणं सोपं नाही. म्हणजे पक्ष कोणी काढला, नेहरू असतील, म्हणजे जानकर साहेबांच्या बरोबर कुठे आहे, नेहरूंनी पक्ष काढला, अं,
नेहरूने बी नाही काढला.
नाही, लॉर्ड लॉर्ड माउंटबॅटननं काढला, नेहरू नाही काढला.
दुसऱ्याच्याला आपली नावं इथे देत आली आजपर्यंत सगळे.
लॉर्ड लॉर्ड माउंटबॅटन मंत्री.
म्हणजे बाबासाहेबांनी आरपीआय काढली, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, म्हणजे जानकर साहेब कुठं, बाबासाहेब आंबेडकर.
हा, बाबासाहेब. हा.
त्यानंतर आता ठीक आहे काँग्रेस राष्ट्रवादी फुटून शरद पवार त्याचे निर्माता झाले, भारतीय जनता पार्टी तर जनता दल, त्यानंतर भारतीय जनता पार्टी म्हणजे अटल बिहारी जनसंघ, ह्या सगळ्यांच्या भूमिकेत जर बघितलं तर साहेब त्या पंक्तीतले आहेत आणि आपल्याला त्या माणसानं पक्ष दिलाय म्हणजे, आणि आपण पक्षावरती प्रेम केलं पाहिजे, म्हणजे पक्षावर विचारधारेवरती आपण सगळ्यांनी स्वीकारलं पाहिजे.
बस.
चढ उतार राजकारणामध्ये सगळेच असतात, त्यामुळं तुम्ही मला सांगितलं नाही आपण सोयीस्कर म्हणजे जसं वेळ मिळेल तसं लोकांमध्ये जातो, लोकांमध्ये जातो, पण लोक काय करतात माहिती आहे का, त्यांना सवड मिळेल तसं तुमची गाठ घेतात. म्हणजे आपण लोकांना टाळायचा जर प्रयत्न केला नाही, नाही ना आपल्याला गर्दी काय नको ना, आपल्याला लोकांच्यात बसायचं नाही, लोक पण म्हणतात आम्हाला यायची गरज नाही, लोकांना आपण टाळलं की आपल्याला लोक टाळतात. त्यामुळे आपल्याला जानकर साहेबांसारखं लोकांत बसावं लागेल, लोकांच्यातच फिरावं लागेल आणि जनमानसाची कास पकडून आपल्याला काम करावं लागेल. नाहीतर लोकांना लय पर्याय झालेले आहेत. आता शर्ट राखतो हो म्हणला, मी माझी बायको शेळ्या शेळ्या घेऊन दिवसभर माझा प्रपंच बघतो, शेळ्या राखतो, हे करतो. मग तुमचं कसं काय? अहो म्हणला जानकर साहेब माझ्या घरी मुक्कामला यायचे म्हणता जुने, आता पण कधीतरी येतात. जानकर साहेबांनी कधी खरा पैसे दिले, पण साहेब म्हणाले काय काळजी काळजी करू नको, तुला पैसे देतो, अडचण करतो, पोरं शिकव, पोरीला कलेक्टर कर, पोरांना कलेक्टर कर. आज ती दोन्ही नवरा बायको शेळ्या राखतात, पण त्यांच्या दोन्ही पोरी डॉक्टर आहेत. ही देण फक्त जानकर साहेबांनी. म्हणजे त्यांनी सांगितलं तू पोरांना शिकव, काय कमी पडलं तर देतो. आणि हा आधार आणि हा आत्मविश्वास द्यायला सुद्धा म्हणजे आम्ही मेलेली म्हणत जानकर साहेब म्हणतात ना, तुमची हरवलेली म्हण, आत्मविश्वास हरवलेली, आत्मविश्वासच वाढवणारा माणूस. आणि तुझ्या पाठी मला काय तुम्ही पाठीवर थाप चढून फक्त लढ म्हण, हे म्हणणाराच माणूस आजपर्यंत आमच्यात नव्हता. ते जानकर साहेबांनी दिलं. आणि आम्ही नेहमी सांगतो, गोपीनाथ मुंडे देखील म्हणाले की मी समाजाला काय दिलं, तर मुंडे साहेबांचं भाषण माहिती ना, मी समाजाला स्वाभिमान दिला, स्वाभिमानाच्या पलीकडे काय दिलं नाही. परंतु त्याच्या पलीकडे जानकर साहेब आहेत का, तर त्यांनी स्वाभिमान फक्त दिला होता, पण ह्या जानकर साहेबांनी अरे स्वाभिमान दिला दिला, पण स्वाभिमानी पक्ष आमच्या हातात दिलाय. तो म्हणजे जानकर साहेबांचा. तो पक्ष जर मुंडे साहेबांचा असता तर मुंडे साहेबांची वाहताप झाली नसती. आज आपली होत नाही, आपलं लय बरं आहे, कारण पक्ष आपला आहे. आपल्याला काय, आपण राज्याचे नेते, जिल्ह्याचे नेते, तालुक्याचे नेते, असे सगळे म्हणजे आपल्याला कुठेही संधी मिळते. आणि राजकारणामध्ये काय होतं, थोडस जानकर साहेबांचा विचार असतो, दुसरी माणसं चांगली आली तो तिथं रिझल्ट होईल, काय होईल. पण काय होतं, जानकर साहेबांचा स्वभाव जरा भोळा आहे, त्यांना जानकर साहेबांना असं ते चित्र दाखवतात, ती पण उमेदवार गाजत आणि ते असं चित्र उभा करतात की ही माणसं साहेब तुम्ही म्हणता स्टेजवरची मला सोडून जातील, पण माझी काय टीम आहे सोडून जाणार नाही ती काय, परंतु ही माणसं जात आहे यांचं वय कुठं जायचं पण राहिलेलं नाही. आणि आपला मामाच तर काय आता राज्यपाल झाले तुम्ही. अहो आयुष्यात आपल्याला राज्यपाल तर कोण म्हणणार आहे, कोण म्हणणार आहे का आपल्याला राज्यपाल म्हणलं जातं.
तुम्ही गोव्याचा.
आधी बी गोव्यात म्हणजे ही परिस्थिती आपल्याला आहे. आणि आमच्यासारख्या भविष्यात म्हणजे आम्हाला तर राजकारण काही माहित नाही, माझ्या घरात कधी राजकारण नव्हतं आणि जानकर साहेब आहेत म्हणून राजकारण करतोय. ह्यांच्या व्यतिरिक्त राजकारण काय गरज नाही, घरात बसू व्यवस्थित आपण कामधंदा बघू. फक्त हा विचार आहे. इतर लोक समर्पित आयुष्य जगतात. म्हणजे भारतीय जनता पार्टीचा जेव्हा नरेंद्र मोदी प्रधानमंत्री झाले, पत्रकारांना विचारलं की मोदी साहेब प्रधानमंत्री झाला तुम्हाला कसं वाटतंय, तर त्या मोदींनी काय सांगितलं माहितीये का, मी प्रधानमंत्री झालो मला कसं वाटतंय नाही, तर मी जो प्रधानमंत्री झालोय आमच्या शंभर पिढ्या गेल्यानंतर मी या ठिकाणी बसलोय, त्यामुळे हे यश आमच्या कितीतरी समर्पित लोकांचं यश आहे, ही माझ्या एकट्याचं नाही, हे संघटनात्मक यश आहे. त्यामुळं जर ते समर्पित भूमिका घेण्याची मानसिकता असेल तर निश्चित आम्ही आमदार होऊ खासदार होऊ आपल्याला माहित नाही, पण जानकर साहेबांचा विचाराचा आमदार खासदार करायची भूमिका आपण मंडळींनी घेतली पाहिजे. निश्चित आपल्याला माहित आहे, आपल्याला जानकर साहेब नानासाहेब आपल्याला ते आमदार फिमदार किती तिकीट त्यांनी सांगितलं, पंचवीस लाख घर जळलं, परत आपण भाड्याच्या घरात राहतो, अशी तशी परिस्थिती साहेबांनी सांगितली. ही एवढे जानकर साहेब म्हणजे चंद्रकांत पाटील फॉर एक्झाम्पल आपण घ्यायचं झालं, चंद्रकांत पाटलाला कधी म्हणजे ते आमदार होते ज्या वेळेला ते पक्षात केलं, पण ते एकदम राज्यात येतील आणि पहिल्या शपथविधी शपथ घेतला असं कुणाला वाटत होतं का? त्याचा काळ आपण डोळ्याने पाहिलं, पण ज्या वेळेला सत्ता आली त्यावेळेला ते चंद्रकांत पाटलाच्या हातात सगळं गेलं ना. त्यामुळे जरी आता आपण नसलो तर ज्यावेळेला सत्ता येईल त्यावेळेला नाना मध्ये आमच्या पक्षाचे मालक असतील हे निश्चित आपल्याला माहिती आहे. त्यामुळे काही झालं तर फक्त जागा सोडायची नाही आताची, मजबूत आता खुट्टा तेवढा मजबूत करून ठेवायचा. म्हणजे सत्ता ज्यावेळेला येईल दहा वर्षांनी येईल, पंधरा वर्षांनी येईल, पण जायच्या अगोदर आपल्याला काहीतरी काहीतरी होऊनच आपण जाईल एवढा निर्धार आपण. आणि ते जर संघटनात्मक प्लॅनिंग नाही केलं, आपण एखादी गोष्ट समजून केली तर निश्चित यश लवकर येईल. मला वाटतं ह्यांच्या आता मामाच्या आता तुमचे चाळीस वर्ष गेले असतील, नानाचे पस्तीस गेले असतील, तुमचे तीस गेले असतील, आमची तेवढी जाणार नाही. आता आमची पंधरा गेले, मी दोन हजार नऊ पासून सक्रिय गेले, पाच वर्षांनी यशापर्यंत आपण जाऊ, दहा वर्षात जाऊ, पण आपल्या नंतरच्या पिढीला तरी थोडं यश लवकर मिळणार आहे. त्यामुळं ह्यांनी ह्यांचे समर्पित हे आपल्यापेक्षा यांचं कष्ट सगळ्यांचं मोठं आहे. ह्यांच्यानंतर आपण आहे, आपल्यानंतर काही काळ येणार आहे. त्यामुळे आपण पंधरा वीस वीस तीस तीस वर्ष काम करणारे म्हणजे भविष्य काळ म्हणजे परवा बसल्यानंतर असं चर्चा झाल्यानंतर एक गोष्ट सांगतो मला काय म्हणजे स्वातंत्र्याची लढाई चालू होती मामा, स्वातंत्र्य मिळत नाही कुणाला माहित होतं, सगळे लढाई लढत होते, स्वातंत्र्य देशाला मिळालं पाहिजे म्हणजे महात्मा गांधी असतील कोण कोण अमुक तमुक सगळे लढत होते. स्वातंत्र्य मिळेल का नाही माहित नव्हतं, पण लढाई स्वातंत्र्याची लढत होते. नशिबानं ती काय दुसरं माहिती घडलं आणि म्हणून ती स्वातंत्र्य त्या एकोणीसशे सत्तेचाळीसच्या काळामध्ये मिळालं. त्यामुळे आता भारतीय जनता पार्टीच्या विरोधात स्वातंत्र्याची लढाई आहे, आपण ती लढाई लढायची आहे या प्रस्थापितांच्या विरोधात. आपल्याला स्वातंत्र्य मिळेल का? शंभर टक्के माहिती एखादं घडणारच आहे आणि माहिती हे घडत राहील यांच्या काळामध्ये शंभर टक्के या गोष्टी घडणार आहे. आपल्याला फक्त तो काळ आपण वाट बघायची आहे आणि त्या काळाची संधीचा फायदा घेऊ पक्ष निश्चित पद्धतीनं आपण सगळेजण अतिशय आपल्या स्वप्नाच्या पलीकडे जाऊ. आणि जानकर साहेब स्वीकारताना जानकर साहेब स्वीकारताना मी ज्यावेळेला दोन हजार नऊ ला शहराध्यक्ष झालो आणि दोन हजार नऊ ला म्हणजे जानकर साहेबांसोबत पदाधिकारी म्हणून मी काम करायला लागलो.
बोलू नका ना तुम्ही.
म्हणजे जानकर साहेब आमदार नव्हते, मंत्री नव्हते, खासदार नव्हते, काय नव्हते आणि होते की नाही आपल्याला माहितच नाही. फक्त जानकर साहेबांनी एक आपल्या आपला माणूस आहे आणि आपल्या माणसाने पक्ष काढलाय, आपल्या माणसानं पक्ष काढलाय, हे कुणाला जमलं नाही. आणि ज्या माणसानं आपलं एक नवीन आपल्याला काहीतरी म्हणजे आपला इतिहास माहिती करून दिलाय, आपल्याला जागर केलंय, आपल्याला शाणं केलंय, ह्या माणसासोबत राहायचं. मग त्यानंतर दोन हजार चौदाला जानकर साहेब पंधराला आमदार झाले, मंत्री झाले. त्या काळात अनेक माणसं आली, अनेक माणसं गेले. म्हणजे दोन हजार सोळा सतरा नंतर आलेली माणसं सुद्धा आपली नेते झाली. म्हणजे काही माणसं मंत्री झाल्यावर येऊन नेते झाली, काही माणसं आमदार झाल्यावर नेते झाली. आता ते जर आपल्याला सांगणार असेल पक्ष असा होईच म्हणाल मामा, आता काय आपली वाईट अवस्था जरी झाली असली तर ती पक्षाच्या चांगल्यासाठी असेल किंवा जानकर साहेबांच्या मनानं असेल, परंतु आपण आपली विचारधारा ही निष्ठेबाबत म्हणजे सगळ्याबाबत आपल्याशी तडजोड करावी, पण निष्ठेबाबत रासपाच्या ह्या कार्यकर्त्याची कुणीच तडजोड करणार नाही. ही निष्ठा आमच्या निश्चितपणे शेवटच्या श्वासापर्यंत राहील आणि भविष्य काळात आपण अतिशय ताकदीनं काम करू आणि पक्ष हे सामान्य कार्यकर्त्यांच्या जीवावरती पुन्हा एकदा गगन भरारी घेऊ. फिनिश पक्षाप्रमाणे आपण आपली भरारी असेल एवढंच या ठिकाणी सांगतो.